सोलापुरातील भीम अर्जुन प्रतिष्ठानच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली.
सोलापुरातील भैया चौकातून भीम अर्जुन प्रतिष्ठानच्या मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याची आरती करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. या प्रसंगी माजी आमदार दिलीप माने, माजी महापौर महेश कोठे, सुधीर थोबडे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, पुण्याचे माजी नगरसेवक आनंद अलकुंटे, बाळासाहेब हरपाळे, हनुमंत जाधव, बाळासाहेब वाघमारे, प्रथमेश कोठे, युवराज सरवदे, चंद्रकांत वाकसे, अमर पाटील, लहू गायकवाड, आयोजक अक्षय वाकसे, मार्गदर्शक संतोष वाकसे, संजय वाकसे यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी राष्ट्रवादीच्या गाण्यावर महेश कोठे आणि चेतन नरोटे यांनी ठेका धरला. डीजेच्या तालावर ही मिरवणूक मार्गस्थ झाली.